नमस्कार, मी प्रकाश फर्डे. शहापूर ही गुणवंतांची खाण आणि गुणवत्तेची पंढरी मानली जाते आणि म्हणूनच शैक्षणिक क्षेत्रात शहापूरचा दबदबा नेहमीच राहिलेला आहे. आणि याचं आणखीन एक महत्त्वाचं कारण म्हणजे शहापूरला शैक्षणिक अथवा इतर क्षेत्रासाठी लाभलेले अधिकारीही तितकेच उपक्रमशील आणि कार्यक्षम असतात. आणि याचाच प्रत्यय नुकताच आपल्याला आलेला आहे. त्याचं कारण म्हणजे आपल्या शहापूर तालुक्याचे पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी श्री भाऊसाहेब चव्हाण यांना तंबाखूमुक्त शाळा पुरस्कार नुकताच प्राप्त झालेला आहे. आणि शहापूर तालुक्याच्या या यशासंदर्भात आज आपण साहेबांशी चर्चा करणार आहोत. साहेब, आपलं Vichar Vaadalच्या स्टुडिओमध्ये मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
आणि आपल्याला हा जो पुरस्कार मिळालेला आहे, सर्वात प्रथम मी आपलं अभिनंदन करतो आणि तुम्हाला विनंती करतो की या पुरस्काराची पार्श्वभूमी आपण आमच्या प्रेक्षकांना सांगावी.
Thank you. नमस्कार, मी भाऊसाहेब चव्हाण, गटशिक्षणाधिकारी, पंचायत समिती शहापूर. सलाम बॉम्बे फाउंडेशन आणि नरोत्तम सक्सेरिया फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने नुकताच मला तंबाखूमुक्त शाळा पुरस्कार दोन हजार चोवीस पंचवीस अर्थात Tobacco Free Schools India Awards two thousand twenty four twenty five या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. हा पुरस्कार मुंबई प्रेस क्लब मुंबई येथील सभ येथील सभागृहामध्ये महाराष्ट्र राज्य आरोग्य विभागाचे आयुक्त महोदय डॉक्टर राजीव निवतेकर साहेब यांच्या शुभहस्ते हा पुरस्कार मला प्रदान करण्यात आला. सन्मानचिन्ह आणि पंचवीस हजार रुपयेचा धनादेश अशा प्रकारचं या पुरस्काराचं स्वरूप आहे. खरं म्हणजे ह्या हा पुरस्कार मला प्रदान केल्याबद्दल शहापूर तालुक्यातील सर्व शैक्षणिक संस्था असतील, येथील अधिकारी वर्ग, सर्व जे काही शिक्षकांनी ज्यांनी काम केलं या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. आता हा पुरस्कार मला का मिळाला त्याची थोडी पार्श्वभूमी आपल्याला सांगतो. यापूर्वी मी नाशिक जिल्ह्यामध्ये चांदवड या तालुक्यामध्ये गटशिक्षण अधिकारी म्हणून काम केलेलं आहे, कळवण या ठिकाणी काम केलेलं आहे, नांदगाव या ठिकाणी काम केलेलं आहे. मग या विशेष करून चांदवड तालुक्यामध्ये काम करत असताना मी चांदवड तालुक्यातील शंभर टक्के शाळा, मग ते जिल्हा परिषद प्रशासन आणि खाजगी व्यवस्थापन या सर्व शाळा मी तंबाखूमुक्त केल्या. दो तो कालावधी होता दोन हजार अठरा एकोणीसचा.
यामध्ये तंबाखूमुक्त शाळेचे नऊ निकष असतात. मग नऊ निकषाचा जर आपण विचार केला तर त्यामध्ये शाळेच्या आजूबाजूला शंभर मीटर परिसरामध्ये कोणत्याही प्रकारचं तंबाखूजन्य पदार्थांची विक्री करण्याची कोणतीही कोणतेही त्या ठिकाणी व्यवसाय केला जाऊ जाऊ नये. तसेच शाळेच्या आवारामध्ये, शाळेच्या दर्शनी भागामध्ये तंबाखूचे दुष्परिणाम कथन करणारे, दुष् तंबाखूचे दुष्परिणाम दाखवणारे असे फलक आपण त्या ठिकाणी लावले पाहिजे. विद्यार्थ्यांच्या मार्फत जनजागृती जागृती केली पाहिजे की त्यांचे पालक असतील, त्यांचे इतर नातेवाईक असतील किंवा समाजातील किंवा शेजारी इतर जे काही घटक आहेत हे तंबाखूच्या दुष्परिणाम दुष्परिणाम त्यांना समजावून द्यावे आणि त्यांनी तंबाखूपासून दूर राहावे. तंबाखू असेल किंवा तंबाखूजन्य पदार्थ यापासून दूर राहावे, अशा प्रकारचे हे उद्बोधन हे या ठिकाणी केलं जाणं अपेक्षित असतं. हा एक निकष आहे. त्याचप्रमाणे तज्ज्ञांची जी व्याख्यान व्याख्यान असतील, वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञांची व्याख्यान असतील की ज्यातून तंबाखूचा दुष्परिणाम काय आहे, कॅन्सरसारखी जगामध्ये जी भयानक परिस्थिती निर्माण झालेली याला महत्त्वाचं कारण असलेली तंबाखू, या तंबाखूपासून आपण दूर राहिलं पाहिजे. अशा प्रकारची जनजागृती, अशा प्रकारची व्याख्यानं त्या ठिकाणी आयोजित केलं तर समाजामध्ये एक चांगली चांगली जागृती त्या ठिकाणी तंबाखूविरुद्ध होऊ शकते. तर अशा प्रकारचे सर्व निकष, मग ते ऑनलाईन असेल, सर्व निकष पूर्ण करून, तांत्रिक बाबी पूर्ण करून मग ती शाळा एखादी शाळा असेल तर ती तिची तंबाखूमुक्त होण्याची प्रक्रियाही पूर्ण होते. मग अशा प्रकारे आमच्या मी यापूर्वी नाशिकमध्ये चांदवड तालुक्यात केल्या, कळवण तालुक्यातील शाळा तंबाखूमुक्त करण्याचा प्रयत्न केला, त्याचप्रमाणे नांदगाव तालुक्यातल्या शाळा तंबाखूमुक्त करण्याचा प्रयत्न केला आणि आता शहापूरला दोन हजार एकवीसपासून मी या ठिकाणी आलो. इथंसुद्धा सर्व शिक्षकांच्या मदतीने, सर्व आमचे प्रशासकीय यंत्रणा असतील या सर्वांच्या मदतीने, सहकार्याने तर या आपल्या तालुक्यातील सुद्धा जवळपास ऐंशी टक्के शाळा या तंबाखूमुक्त करण्यात यश मला यश आलेले आहे आणि त्या उरलेल्या वीस टक्के शाळा ज्या आहेत त्यासुद्धा आम्ही लवकरच या पूर्ण करू, यासाठी माझा अगदी मनापासून प्रयत्न असेल. सर्वांचं त्यासाठी सहकार्य अपेक्षित आणि आवश्यक आहे, तर सर्वांचं सहकार्य त्यासाठी मिळेलच अशी मला खात्री आहे.
साहेब, शहापूरला तुम्ही येण्यापूर्वी एक उपक्रमशील अधिकारी अशाच प्रकारची इमेज शहापूर तालुक्याला तुमची माहिती होती. आता शहापूर तालुक्यात तुम्ही आल्यानंतर तालुक्याच्या शैक्षणिक विकासासाठी आपण कोणकोणते उपक्रम राबवत आहात किंवा राबवणार आहात?
खूप चांगला प्रश्न आपण विचारला. शहापूरमध्ये मी जुलै दोन हजार एकवीस मध्ये जेव्हा जॉईन झालो तेव्हा कोरोनाची पार्श्वभूमी सर्व होती. कोरोनायुक्त वातावरण असल्यामुळे विद्यार्थी पण विद्यार्थ्यांची उपस्थिती अनिवार्य नव्हती, शिक्षकांची ही पन्नास टक्के उपस्थिती. मग अशा वेळी मी या ठिकाणचं सगळं वातावरण पाहिलं, शैक्षणिक चांगली संस्कृती या ठिकाणी पाहायला मिळाली, शिक्षकांची अध्यापन संस्कृती चांगली पाहायला मिळाली.
आणि एक थोडंसं चांगलं वातावरण या दि याच्या ठिकाणी दिसलं. त्यामुळे मी प्र प्रथमतः ई लर्निंग शहापूर या अशा प्रकारचा उपक्रम या ठिकाणी मी हाती घेतला. त्याच्यामध्ये शिक्षकांना वर्गात विद्यार्थी नव्हते, त्या मात्र त्यांना ऑनलाईन क्लासेस, ऑनलाईन जे टीचिंग आपण म्हणतो, ऑनलाईन अध्यापन, हे ऑनलाईन अध्यापन होत होतं. मग अशा वेळी ऑनलाईनसाठी शिक्षकांनाचा किंवा इतर वेळ जो असेल तर तो आपला कारणी लागला पाहिजे. त्यासाठी शिक्षकांच्या मदतीने मी पहिली ते आठवीच्या संपूर्ण अभ्यासक्रमावर मग प्रत्येक पाठ, त्याच्यातला प्रत्येक पाठ जो असेल प्रत्येक विषयाचा, याच्यावर मी छोटे छोटे पाच पाच मिनिटाचे, तीन मिनिटाचे, चार मिनिटाचे असे व्हिडिओ निर्माण करण्यासाठी शिक्षकांना आवाहन केलं आणि सर्व शिक्षकांनी अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिला. आणि ज्याप्रमाणे एखाद्या खाजगी कंपनीचा जर ई सिलेबस आपल्याला घ्यायचा असेल तर त्या त्याला शेकडो रुपये, हजारो रुपये आपल्याला द्यावे लागतात. खाजगी कंपन्यांचा जर आपण ई सिलेबस घ्यायचं ठरलं तर चाळीस हजार, पन्नास हजार, एक लाख रुपये असे एवढे ते आपल्याला पैसे मोजावे लागतात. मात्र आणि तेही त्यांचा अभ्यासक्रमाचा आपण ई सिलेबसचा विचार केला तर तो शहरी पॅटर्नवर तयार केलेला असतो, शहरी विद्यार्थ्यांच्या धर्तीवरचा तो असतो. आपल्या सामान्य ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना तो ला लागू पडेलच म्हणा किंवा त्याचे समरस विद्यार्थी होतीलच असंही नाही. त्याच्यामुळे मी स्वतः शिक्षकांच्या मदतीने हा असा पाच पाच मिनिटाचा असतील, चार चार मिनिटाचे व्हिडिओ टीचिंग करतानाचे, की जेणेकरून विद्यार्थ्यांना ते आवडेल, मनोरंजक वाटेल आणि उपयोगी होईल, अशा प्रकारचा तो आम्ही ई लर्निंग शहापूर हा उपक्रम रा राबवला. त्याच्यामध्ये ब्याण्णव जी बी डाटा हा त्या त्यावेळी तयार करण्यात आला आणि त्याचा सर्व शाळांपर्यंत आम्ही पोहोचून की जे डिजिटल शाळा झाल्या पण त्याच्या डिजिटलसाठी त्याला मटेरियल पण आवश्यक होतं, सॉफ्टवेअर, सॉफ्ट कॉपी, तर त्यासाठी आपला ही ऑनलाईन हा अभ्यासक्रम आपण त्यांना पुरवला. हा पहिला ई लर्निंग शहापूर मी राबवला. त्यानंतर इथं स्कॉलरशिप आणि नवोदय जे शिष्यवृत्ती परीक्षा असेल, नवोदय परीक्षा असेल, ते अतिशय चांगलं वातावरण दिसलं. शिक्षक रविवारच्या दिवशीसुद्धा या ठिकाणी शाळा सुरू ठेवून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात. आपले विद्यार्थी जास्तीत जास्त नवोदयमध्ये, शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये, मग ती पाचवी शिष्यवृत्ती असेल, आठवी शिष्यवृत्ती परीक्षा असेल, याच्यामध्ये येण्यासाठी मनापासून प्रयत्न करून सुट्टीच्या दिवशी म्हणा किंवा शाळेच्या दिवशी, इतर दिवशी जादा तास था जादा वेळ थांबून अतिशय चांगल्या प्रकारचं काम करत आहे. मला खूप आनंद झाला, अभिमान वाटतो अशा शिक्षकांचा सर्व. तर त्यामुळे मी मिशन स्कॉलरशिप नावाचा असा एक उपक्रम सुरू केला. त्यामध्ये सुरुवातीला मी दोन हजार बावीसमध्ये आधी तज्ज्ञ शिक्षकांची आधी व्याख्यानं तयार आयोजित केली. बीट स्तरावर, शैक्षणिक तालुका स्तरावर अशी पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांना शिकवणाऱ्या शिक्षकांच्या कार्यशाळा घेतल्या, त्यांना मार्गदर्शन केलं दोन दिवस. आणि अशा प्रकारे मग परीक्षाभिमुख पद्धतीने कसं शिक्षकांनी विद्यार्थ्यांची संकल्पना स्पष्ट करून दिल्या पाहिजे अशा प्रकारचे किंवा काही क्लुप्त्या असतील, एक्झाम ओरिएंटेड काही गोष्टी असतील, नॉलेज ओरिएंटेड गोष्टी असतील, या सर्व कशा जास्तीत जास्त आपल्या विद्यार्थ्यांना देता येतील आणि आपल्या तालुक्यातील शिष्यवृत्तीचा जे वातावरण ते अधिक चांगलं आहेच, मात्र अधिक ते कसं जास्तीत जास्त चांगलं पोषक करता येतील, यशस्वी करता येईल यासाठी हे उपक्रम केले. सराव परीक्षांचे आयोजन केले. या ठिकाणी अतिशय अभिमानाची बाब सांगावीशी वाटते वाटते की ज्या वेगवेगळ्या ज्या स्वयंसेवी संस्था आहेत, एन जी ओज आहेत, मग त्याच्यामध्ये आदिवासी उन्नती मंडळ असेल, दीपस्तंभ फाउंडेशन असेल, जल त्याचप्रमाणे जनकल्याण जी पतपेढी आहे त्यांच्यामार्फतचं त्यांचं हे आम्हाला त्यांचं चांगलं आम्हाला सहकार्य नेहमीच असतं.
Knowledge academy.
नॉलेज अकॅड अकॅडमी आहे. या सगळ्या संस्था ज्या आहेत या संस्थांनी आम्हाला सराव परीक्षा घेण्यासाठी असेल, विद्यार्थ्यांचा गुणगौरव असेल, या सगळ्यांसाठी चांगलं मदत त्यांची होत असते. ज्याप्रमाणे ई लर्निंग शहापूर असेल, ई कंटेंट असेल, मिशन स्कॉलरशिप असेल, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांचे गणित विषयाची जी गोडी आहे ती अधिक लागावी, गणित विषय जो विद्यार्थ्यांना अवघड वाटतो तो अवघड वाटू नये, यासाठी मी मिशन भागाकार अशा प्रकारचा उपक्रम या शहापूर तालुक्यामध्ये आमच्या जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांसाठी हा राबवलेला आहे. त्याचे अतिशय चांगले परिणाम आम्हाला दिसत आहेत. भागाकार सारख्या जी संकल्पना आहे, जी मूलभूत क्रिया आहे, या भागाकार क्रिया मुलांना अवघड वाटते, पण ती जास्त सोपी कशी वाटेल यासाठी मी मिशन भागाकार या रूपाने भागाकाराच्या पाच टाईप्स करून आणि त्याच्यावर काम करतोय आम्ही. तर अतिशय चांगला प्रतिसाद आहे. मिशन भागाकार बरोबरच इंग्रजी हा विषय विद्यार्थ्यांना अवघड वाटतो आणि इंग्रजी स्पीकिंगचं जे प्रमाण आहे ते फारसं म्हणजे ते विद्यार्थ्यांना स्पीकिंग करणं अवघड वाटतं. त्यासाठी let speak English नावाचा उपक्रम मी हा इंग्रजी विषयासाठी राबवत राबवत आहे. तालुक्यामध्ये अतिशय चांगले परिणाम त्या ठिकाणी दिसत आहेत. त्यामुळे शहापूरच्या शैक्षणिक गुणवत्ता विकास करण्यासाठी मग ई लर्निंग शहापूर असेल, ई कंटेंट असेल, मिशन भागाकार असेल, let speak English असेल, तंबाखूमुक्त शाळांचा तंबाखूमुक्त शाळा अभियान असेल, हे सर्व उपक्रम हे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि शैक्षणिक गुणवत्ता विकासासाठी मी करत आहे आणि त्याचा मला निश्चितच अभिमान आहे की अतिशय एका चांगल्या तालुक्यामध्ये मला ही शैक्षणिक सेवा करण्याची संधी मिळाली, त्याच्याबद्दल मी शतशः या तालुक्याचा ऋणी राहील.
साहेब, आतापर्यंत आपण पाहिलं असेल की शिष्यवृत्ती परीक्षा असोत की नवोदय विद्यालयाची परीक्षा असो, शहापूर तालुका हा नेहमीच अग्रमानांकित राहिलेला आहे. याविषयी आपलं मत काय?
अभिमानाची बाब म्हणजे गेल्या दोन तीन वर्षामध्ये की यापूर्वी कधी शहापूर तालुका किंवा ठाणे जिल्ह्यातील विद्यार्थी राज्य गुणवत्ता यादीत आलेला नव्हता. तर अभिमानाची बाब म्हणजे आमच्या ठाणे जिल्ह्या आपल्या शहापूर तालुक्यातील विद्यार्थी गेल्या दोन वर्षापासून राज्य गुणवत्ता यादीत यायला लागले आणि ही निश्चितच शहापूर साठी अभिमानाची बाब आहे. खरं म्हणजे आपण ठाणे जिल्ह्याचा विचार केला तर इतर सर्व शहरी, आता समजा कल्याण, भिवंडी असेल, अंबरनाथ असेल, हा शहरी भाग आहे आणि त्याच्या तुलनेमध्ये आपला शहापूर हा पूर्णपणे ग्रामीण भाग असून सुद्धा आज एकूण टक्केवारीचा विचार केला किंवा याचा आता नवोदयचा जर आपण विचार केला तर नवोदयला आपल्या ठाणे जिल्ह्याच्या वाट्याला चाळीस जागा येतात, त्याच्यामध्ये दहा जागा शहरीसाठी आणि तीस जागा या आपल्या ग्रामीण भागासाठी असतात. या तीस जागांमध्येही पंचवीसपेक्षा अधिक जागा या आपल्या ठाणे जिल्ह्यातील विद्यार्थी, शहापूर तालुक्यातील विद्यार्थ्यांनी म्हणजे तीस पैकी ग्रामीण भागातील हे पंचवीसपेक्षा अधिक विद्यार्थी आमचे शहापूर तालुक्यातील येतात. ही खूपच अभिमानाची बाब आहे. इथंच आपण आपल्या शिक्षक किती जीव मेहनत घेत आहेत विद्यार्थ्यांसाठी गुणवत्तेसाठी याचा प्रत्यय येतो. आणि निश्चितच पाचवी आणि आठवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये सुद्धा पूर्ण संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये आमच्या शहापूर हे आघाडीवरच आहे आणि सर्व जास्तीत जास्त विद्यार्थी आमच्या शहापूर तालुक्याचे असतात. याच्यातूनच हा एक आम्हा आम्ही सुरू केलेल्या उपक्रमाचा आणि त्याला शिक्षकांनी एक चांगली जोड दिल्याने, शिक्षकांनी स्वतः मेहनत केल्याने एक चांगले फळं आपल्याला मिळतात, चांगले रिझल्ट्स आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. हे सर्व मी तर असं म्हणेल, हे सर्व आमच्या शिक्षक सर्व शिक्षकांची मेहनत यासाठी कारणीभूत आहे आणि निश्चितच त्याच्यामुळे याही पुढे ते अशीच मेहनत करत राहतील असं सर्वांना मी शुभेच्छा देतो.
साहेब, नवोदय विद्यालय शहापूरला व्हावं ही तमाम शहापूरकरांची इच्छा आहे आणि तसा दावाही शहापूरकर करू शकतात. आपण Vichar Vaadal वादळच्या माध्यमातून मागे एक बातमीही लावली होती. शहापूरलाच व्हावं याविषयी आपलं मत काय आणि सध्या नवोदयची स्थिती काय आहे?
नवोदयच्या बाबतीत खरं म्हणजे अतिशय चांगलं वातावरण आहे आपल्या शहापूर तालुक्यामध्ये. जास्तीत जास्त ठाणे जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त आमचे शहापूर तालुक्याचे विद्यार्थी नवोदयमध्ये असतात. आता जे पालघर जिल्ह्यामध्ये जे नवोदय विद्यालय आहे ते आमच्या शहापूर तालुक्यामध्ये म्हणजे ठाणे जिल्ह्यात शहापूर तालुक्यामध्ये जर नवीन नवोदय विद्यालय झालं तर त्याचं चांगले परिणाम असे की आमचा नवोदय विद्यालयातील सिलेक्शनचं जे प्र सिलेक्शनचं जे प्रमाण आहे ते निश्चितच शहापूरचं आघाडीवर आहे. त्यामुळे इथं झाली पाहिजे पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जर नवोदय विद्यालय पालघरसारख्या ठिकाणी असतात, काही विद्यार्थी अतिशय हुशार असतात, मात्र ते घरापासून खूप जास्त लांब किंवा तिकडे ते त्याच्यात समरस होतीलच किंवा मॅच होतीलच त्या मुलांमध्ये किंवा त्या तिथल्या वातावरणाशी, अशी थोडीशी काही वेळा अडचण येते. त्यामुळे एक दोन विद्यार्थी हे रिटर्नसुद्धा येतात. त्यामुळे जर आपल्या शहापूर तालुक्यामध्ये जर असं नवोदय विद्यालय असलं तर आपले शंभर टक्के विद्यार्थी हे टिकून राहतील त्या ठिकाणी आणि अधिकाधिक विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळेल. अजूनही याहीपेक्षा जास्त विद्यार्थी आमचे नवोदय विद्यालयामध्ये हे सिलेक्ट होतील. त्यामुळे शहापूर तालुक्यामध्ये नवोदय विद्यालय यावं ही अतिशय सर्व शिक्षकांची, सर्व पदाधिकाऱ्यांची जी मागणी आहे ती अतिशय रास्त आहे आणि त्याला आमच्या शिक्षण विभागाचा सुद्धा मनापासून पाठिंबा आहे. आमची सुद्धा अशीच भावना आहे की शा नवोदय ठाणे जिल्ह्याचं जे नवोदय विद्यालय हे आमच्या शहापूर तालुक्यामध्ये व्हावं.
साहेब, पुनश्च एकदा आपल्याला हा पुरस्कार मिळाल्याबद्दल आपलं खूप खूप अभिनंदन आणि आपल्या माध्यमातून शहापूरचा शैक्षणिक विकासाचा जो आलेख आहे तो असा चढता राहो अशा शुभेच्छा व्यक्त करत आपणास धन्यवाद देतो. नमस्कार.
Thank you, धन्यवाद.